सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा, दिनांक 29 जानेवारी 2021 ते 5 फेब्रुवारी 2021. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
वा, काय सुंदर गायक वादक मंडळी महाराज. खूप या गोष्टी प्राप्त करण्यासाठी सुद्धा फार सायास करावी लागते बरं जीवनामध्ये. हे महाराज मृदंग वाजवतात ना, तुम्हाला वाटतं काय सुंदर वाजवतात, थाप टाकल्यानंतर काय गोडवा येतो, पण फक्त थाप शिकण्यासाठी एक एक महिना प्रॅक्टिस करावी लागते. आणि बाकीचे बोल तर मग अवघड आहे, दातुंगा तक तुंगा कडकड तुंगा कडकड तुंगा, अवघड आहे बाकीच्या गोष्टी. लोकांना वाटतं महाराज काय करायचे, महाराज लोकांना पैसे 7-7 दिवस येतात, 15-15 20-20 हजार रुपये घेऊन जातात, आहे का नाही? या ठिकाणी कीर्तन करायला येतात, 10-10 15-15 हजार रुपये घेऊन जातात, पैसे घेतात एवढंच माहिती आहे महाराज लोक, पण घेतलेल्या पैशाचं काय करतात हे बी जरा बघत जा. इंदुरीकर महाराज एका कीर्तनाचे 31,000 रुपये घेतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण इंदुरीकर महाराज घेतलेल्या पैशाचा किती चांगलं काम करतात त्याच्याकडे सुद्धा लक्ष असू द्या. अनाथ आश्रम आहे, बालसंस्कार शिबिर आहे, गोरगरिबांना मदत करतात, वृद्धाश्रम आहे. ढोक महाराज कथेचे 2-2.5 लाख रुपये घेतात, कीर्तनाचे 31,000 रुपये घेतात हे माहिती आहे, पण घेतलेल्या पैशाचं काय करतात हे थोडा लक्ष दे जा. एकल्या ढोक महाराजांना माझ्या जोग महाराजांच्या मंदिरासाठी आळंदीमध्ये 1 कोटी रुपये दिले महाराज. किती रुपये दिले? 1 कोटी रुपये दिले. घेतलेल्या पैशाचं काय करतात महाराज लोक हे सुद्धा बघत जा. आणि आम्ही पैसे घ्यायचे नाही म्हणजे मग आमचा संसार कशावर भागवायचा? आम्ही रात्रंदिवस बाहेरच आहे ना महाराज. आणि मला तरी वाटतं, समजा उदाहरणार्थ सगळ्यांना एक विनंती आहे, लक्ष देऊन ऐका, चॅनल सुद्धा समोर चालू आहे. आम्ही लोकांनी जर कीर्तनाचे कथेची दक्षिणा जर घेतली नसती, आता हे 8-9 महिन्यापासून कीर्तन बंद होती, तर आम्ही का गवऱ्या खायच्या होत्या का? महाराज लोकांना वाटतं लोक आपल्यावर प्रेम करतात, कधी समजायचं नाही, कधीच नाही. अरे तुम्ही आम्ही जर पैसे घेतले नसते तर मला तरी वाटतं 8 महिने झाले एवढे लोक महाराष्ट्रातले माझ्यावर प्रेम करतात, गावाच्या गावात 7-7 दिवस कथेचे लोक असेल भरपूर प्रेम करतात, कोट्यधीश लोक आहे महाराज माझ्या जीवनामध्ये, पण एकाही माणसानं मला अजून फोन नाही केला, महाराज गेल्या 8 महिन्यापासून तुमचे कीर्तन बंद येऊ, गोरगरिबांचे 25-30 मुलं तुम्ही संस्थेवर सांभाळता, तुम्हाला काही कमी जास्त आहे का, काही अन्नधान्य पाठवून द्यायचं का? केला का एखाद्या माणसानं तरी फोन? बोला ना. नाही केला ना. महाराष्ट्रातल्या कोणत्याच माणसानं केला नाही. मग आम्ही जर कथा कीर्तनाची दक्षिणा घेतली नाही तर हे 8-9 महिने जीवन कसं जगायचं होतं? केला का? आणि म्हणून पैसा घेतात लोक, पण घेतलेल्या पैशाचं काय करतात हे सुद्धा बघितलं पाहिजे. महाराज सुंदर मृदंग वाजवतात हे का नाही? बघा ना, त्यांना घाम आलाय महाराज. आपण रगी चादरी अंगावर घेतल्या, पण खरं सांगू का महाराज, कितीही घाम येऊ द्या, घाम कधी पुसायचा नाही.
हे लोक महाराज लोकांवर लय जळतात, काय करायचे पैसे. या लोकांना सुद्धा कळायला पाहिजे आमचा पैसा सुद्धा घामाचा आहे म्हणून. सहजासहजी गोष्टी प्राप्त नाही होत दादा. अरे या जी लहान लहान असताना आम्ही आमच्या मायबापाचा आणि गणगोताचा त्याग केला. आळंदी सारख्या ठिकाणी, भगवानगड सारख्या ठिकाणी, पंढरपूर सारख्या ठिकाणी राहिलो, मधुकरी मागून जीवन जगलो. 8-8, 15-15 दिवसाचे शिळे कुटके खाल्ले. मायबापाच्या कुशीमध्ये झोपण्याच्या वयामध्ये आम्ही घाटावर मृदंगाची प्रॅक्टिस करत होतो, तेव्हा कुठंतरी या गोष्टी प्राप्त झाल्या. लोकांना वाटतं कीर्तन करणं म्हणजे साधीच गोष्ट आहे. अरे किती चांगलं कीर्तन केलं लोकांचं याकडे लक्ष नसतं. महाराज चुकला कुठं एवढंच लक्ष असतं. आमच्या इंदुरीकर महाराजांनी तमाशातले लोक कीर्तनात आणले, पण इंदुरीकर महाराजाच्या मुखातून एकच शब्द गेल्या 9-10 महिन्यापूर्वी एक शब्द गेला होता, अख्ख्या महाराष्ट्रानं ते प्रकरण गाजवलं होतं. तर तृप्ती देसाईनं, बरोबर आहे का नाही? म्हणजे कीर्तनात तमाशातले लोक कीर्तनात आणले, तमाशे बंद पाडले इंदुरीकर महाराजांनी, सर्व तरुण वर्ग त्या ठिकाणी खेचून आणला. हे लोकांना दिसलं नाही. काही काही लोकांना कीर्तन मन करणं म्हणजे साधी गोष्ट आहे का अंगद दादा? अहो काही काही लोकांना 5 मिनिटाच्या शेवटच्या सूचना सुद्धा देता येत नाही विष्णू भाऊ. एकदा नाशिक जिल्ह्यामध्ये त्या निफाड तालुक्यात माझं कीर्तन होतं, वर्ष श्राद्धाचं रात्रीचं कीर्तन, आणि कीर्तन सुंदर समाज वगैरे होता. कीर्तन संपलं, एक जण सूचना द्यायला उभा राहिला, आभार मानायला, शेवटी कार्यक्रमाची रूपरेषा सांगायला. त्यांनी सांगितलं आज आपल्या गावामध्ये सतीश महाराज डोईफोडे, शंकरगड, जागदरी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, सतीश महाराजांनी चांगल्या प्रकारे कीर्तन रूपी सेवा पार पडल्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो या कीर्तन थांबतो. त्याला म्हटलं माईकच घालीन डोक्यात, तरी मी जिवंत आहे ना दादा. 5 मिनिटाच्या सूचना सुद्धा देता येत नाही तर 2 तास कीर्तन करणं सोपं आहे का? विठाला विठाला. गायक वादक चांगले भेटणं सुद्धा हे भाग्यच असावं लागतं. आणि सर्व तरुण मंडळी आहे इकडं आहे थोडे, आणि तरुण मंडळींनी परमार्थामध्ये आलं पाहिजे. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. गायक सुद्धा चांगले. रात्रीच्या 4-5 दिवस झाले त्या ठिकाणी माझं एका ठिकाणी काल्याचं कीर्तन होतं, आणि काल्याच्या कीर्तनात मी प्रमाण म्हटलं रंगनी रांगत गुलगुला बोलत. भगवान श्रीकृष्ण रांगत असताना गुलगुला म्हणजे तोत्र बोबडं गोकुळामध्ये बोलायचे. लहान मुलगा रंगनी रांगत गुलगुला बोलत. मी काय म्हटलं, रंगनी रांगत गुलगुला बोलत. मागच्या टाळकऱ्याला थोडं ऐका येत नव्हतं गायला, ते म्हणे रंगनी रांगत गंगुला बोलत. कृष्णा गंगीला बोलायचा म्हणे. आता त्या काळात काय याची गंगी काय याचा गंगी आला. विठाला. सुंदर मंडळी या ठिकाणी जाऊ द्या. काय चाललं होतं आपलं? <laughs> ते तर नेहमीच आहे कीर्तन आहे की नाही? रात्रीचं टाकळ खोपेला कीर्तन होतं. एक आजी पुढं बसेल होती, थोडं असंच विसरलो. म्हटलं आजी माझं थोडं विसरलं, सांगा ना काय चाललं होतं. बुटी भारी चॅप्टर होती म्हातारी. म्हातारी म्हणे सांगते पण अर्धे पैसे देशील का? म्हटलं मग मला काय पुरत. विठाला विठाला.
भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर माणसाने अगोदर संताकडे गेलं पाहिजे. महाराज म्हणतात, नाथ बाबा म्हणतात, बाबा संत हे साधन आहे आणि भगवान परमात्माची प्राप्ती करणं म्हणजे साध्य आहे. साध्यापर्यंत पोहोचायचे असेल तर जीवनामध्ये साधनाची गरज आहे आणि साधन संत आहे. आम्ही बुलढाण्यावरनं या ठिकाणी आलो, इथपर्यंत पोहोचणं हे आमचं साध्य आहे, पण आमचं साधन आहे फोर व्हीलर गाडी आणि ड्रायव्हर. त्या ड्रायव्हरनं आणि फोर व्हीलर गाडीनं सुखरूप आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं, हे आमचं साधन आहे आणि साध्य आहे कीर्तन करणं. तसे भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर साधन म्हणजे संत हे जीवनामध्ये पाहिजे. म्हणून नाथ बाबा म्हणतात तुम्ही संताची काय करा, पाय धरा. तुम्ही म्हणसाल कलियुगामध्ये संत, अरे भगवान बाबा म्हणजे संतच आहे. ज्ञानोबरायाची ज्ञानेश्वरी म्हणजेच ज्ञानोबाराय आहे, तुकोबरायाचा गाथा म्हणजेच तुकोबाराय आहे, नाथ बाबांचं भागवत म्हणजेच नाथ बाबा. या ग्रंथाची संगती करा, रामायणाची संगती करा, ग्रंथाची संगती करा, म्हणजे संताची संगती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ग्रंथाची म्हणजे संताची जर संगती जीवनामध्ये केली, संताचे पाय धरले तर भगवंताची प्राप्त होती. पण संत ओळखता आले पाहिजे. कलियुगामध्ये आमचा विषय झाला महाराज, परमार्थ म्हणजे परमार्थ म्हणजे लोक म्हणजे एक पोट भरायचं साधन समजायला लागले. आणि कलियुगामध्ये संत समजणं तर फारच अवघड झालेलं आहे. कुणाला म्हणायचं संत? तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, नेनती काही टानाटोना नामस्मरणा वाचून. त्यांना संत माना, ज्यांच्या भगवंताशिवाय सज्जनांनो जीवनामध्ये दुसरं काही नाही त्यांना संत म्हणा. संत सुद्धा ओळखता आले पाहिजे बरं. अरे तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहोत दादा, सांगू तुम्हाला, ज्या सीतामातेचं आयुष्य प्रभू रामचंद्राच्या म्हणजे देवाच्या सानिध्यामध्ये गेलं, त्या सीतामातेला सुद्धा खरा साधू आणि खोटा साधू ओळखता आला नाही. ज्या सीतामातेचं आयुष्य देवाच्या सानिध्यामध्ये गेलं, देवाची पत्नी असणारी सीतामाता, जानकी माता, जिचं आयुष्य देवाच्या सानिध्यामध्ये गेलं, त्या सीतामातेला सुद्धा खरा संत आणि खोटा संत ओळखता आला नाही. पंचवटीमधला प्रसंग आहे. ज्या वेळेस खरा साधू आहे लक्ष्मण, राम हरिणाच्या पाठीमागं जातो, धावा वाचवा धावा वाचवा हा आवाज येतो. खरा साधू आहे लक्ष्मण त्या ठिकाणी सीतामातेच्या रक्षणासाठी ठेवलेला आहे. पण सीतामातेच्या कानावर आवाज पडल्यानंतर सीतामाता लक्ष्मण भैयाला सांगते, तुम्ही तुमचा भाऊ संकटामध्ये आहे आणि तुम्ही माझ्याजवळ काय करता? तुमच्या भावाचं रक्षण करण्यासाठी, संकटामधून सोडवण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे. लक्ष्मण भैया म्हणतो, माझ्या ज्याच्या हातामध्ये कुणावर संकट आणायचं आणि कुणाचं संकट नाहीसं करायचं, निवारण करायचं, ज्या माझ्या प्रभूच्या हातामध्ये त्या माझ्या भावावर संकट येईलच कसं? सीतामाता ऐकत नाही. आवाज कानावर येतो, धावा वाचवा धावा वाचवा. सीतामाता ऐकत नाही. सीतामाता लक्ष्मण भैयाला सांगते, तुम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे. लक्ष्मण भैया म्हणतो, मी जाणार नाही, माझी जबाबदारी आहे तुमचा त्या ठिकाणी सांभाळ करण्याचा. पंचवटीमध्ये कोणी नाही आणि तुमच्यावर जर एखादा अन्याय झाला तर माझा भाऊ त्या ठिकाणी मला बोलल्याशिवाय राहणार नाही, मी जाणार नाही.
सीतामाता नको ते पाप लावते महाराज. बघा, 14 वर्षाच्या वनवासामध्ये असं म्हणतात की लक्ष्मण भैयांना सीतामातेचे फक्त चरण सोडले तर मुख सुद्धा बघितलं नव्हतं. एवढा पवित्र असणारा लक्ष्मण भैया पण खरा साधू आहे. वाटतं का माझा पती मरण पावावा आणि माझा पती मरण पावल्यानंतर मेल्यानंतर मी तुझ्यासोबत विवाह करावा, ही आशा धरून त्या ठिकाणी तू माझा अभिलाष धरूनही म्हणी तू वनासी आला सेवक होनी, रामे रक्षे वदलिया वनी तू मज पत्नी करू पाहसी. माझा अभिलाष धरून तू वनामध्ये आला का? तुला वाटतं का माझा पती मरण पावावा आणि तुझ्यासोबत मी विवाह करावा? नको ते बोलते हो खऱ्या साधूला त्या ठिकाणी कोण? सीतामाता नाविलाज होतो. लक्ष्मण भैया सुद्धा त्या ठिकाणी जातो. खऱ्या साधूला गालबोट लावते, खऱ्या साधूला त्या ठिकाणी तिकडं पाठवते. आणि खोटा साधू राजा रावण एक राक्षस आहे, पण साधूचं रूप धारण करून येतो आणि सीतामातेचं हरण म्हणजे सीतामातेला पळून नेतो. ही कुणाची कथा सांगितली मी तुम्हाला? जिचं आयुष्य देवाच्या सानिध्यामध्ये गेलं तिला सुद्धा खरा साधू खोटा साधू ओळखता आला नाही दादा. तर तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहे, म्हणून संत ओळखण्याची दृष्टी आपल्याला आली पाहिजे. विठाला संत होणं म्हणजे साधी गोष्ट नाही गड्या. आणि कुणालाही संत समज जाऊ नका बरं. आता काही काही लोक कधी कधी एवढं वाईट वाटतं महाराज, आमच्यासारख्या महाराज लोकांच्या तुम्ही पाया पडता, गळ्यामध्ये हार घालता, आमचे पाय धुता, आमचं पूजन करता, आम्हाला संत समजता. खरं सांगू का, मी स्पष्ट बोलणारा महाराज आहे, आम्ही संत नाही. अरे संत काय, संतांच्या सावलीत सुद्धा बसण्याची आमची लायकी नाही. आम्ही संत नाही, आम्ही साधू नाही. आम्ही कोणी सांगू का, आम्ही ज्ञानोबराय तुकोबरायचे आणि वारकरी संप्रदायाचे पाईक म्हणजे सेवक आहो. वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करणं ज्ञानोबाराय तुकोबरायांनी दावून दिलेल्या मार्गानं आणि हिंदू धर्माचा अर्थातच वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करून हे जोपासणं हे कर्तव्य आणि ही सेवा आमच्याकडे ज्ञानोबाराय तुकोबरायांनी दिलेली आहे. आम्ही साधू नाही, आम्ही संत नाही. तुम्ही आम्हाला संत समजता, हा तुमचा मनाचा मोठेपणा आहे. लोक काही करतात. एका गावात म्हणजे माझं कीर्तन होतं, कथा चालू होती आणि माझा मित्र भेटला, म्हणजे महाराज चला आपल्या घरी चहा घ्यायला. ते मला संत समजू लागलं. म्हटलं चाल बाबा. आता खरं सांगू का, महाराजाला कधीच त्याचा मित्रानं भेटू नाही. त्याला माहिती असतं सगळा इतिहास महाराजाचा शाळेपासूनचा, कधीच भेटू नाही. लय अवघड आहे महाराज. एका गावात काल्याचं कीर्तन होतं दादा, आणि काल्याच्या कीर्तनात भगवान श्रीकृष्णाचं चरित्र सांगत असताना भगवान श्रीकृष्णानं चोऱ्या केल्या. मी सांगितलं चोरी करणं पाप असतं, हे फक्त देवानंच करावं, कारण कुणाच्या व सज्जनानु कर्माचं स्वातंत्र्य माणसाला दिलेलं आहे, पण फळ देणं हे भगवंताच्या हातामध्ये आहे. कोणी काय कर्म करावं हे स्वतःवर अवलंबून आहे. तुम्ही काय कर्म करता ते, पण त्या कर्माचं फळ देणं हे देवाच्या हातामध्ये आहे. मी सांगितलं चोरी करणं पाप आहे. ज्या गावात माझं काल्याचं कीर्तन चालू होतं त्या गावामध्ये माझी वर्ग मैत्रीण दिलेली होती, लग्न झालेलं होतं. आणि चोरी करणं पाप आहे असं म्हटल्यानंतर ती पोरगी उभं राहिलेली लग्न झाल्यानंतरची. मला म्हणे का रे सत्या, चोरी करणं पाप आहे म्हणतो, आणि 5व्या वर्गात माझा कंपास कोणी चोरला होता? म्हटलं ते का कीर्तनात सांगायचं का आता? विठाला विठाला.
वर्ग मैत्रीण वर्ग मित्र कुठंच भेटू नाही, कारण ते प्रेम असतं महाराज, आहे की नाही? आणि म्हणून मित्र मित्राचं प्रेम असतं. त्या ठिकाणी सज्जन आहोत, तो मित्र मला भेटला, तो मला संत समजू लागला. म्हणे महाराज चला चहा घ्यायला. चहा घ्यायला गेलो. चहा घ्यायला गेल्यानंतर चहा वगैरे झाली. घरातून त्याची पत्नी आणि ते दोघं जण आले. दोघं जण आल्यानंतर दर्शन घेतलं त्यांनी माझं आणि 500 रुपयाची नोट खिशातून काढली आणि माझ्या पायावर ठेवली. आता मला आनंद झाला, म्हटलं पेट्रोल पाणी आपलं भागलं आजचं. पण ते मला संत समजू लागलं. 500 रुपयाची नोट पायावर ठेवली. नंतर मला बोलू लागलं, म्हणे महाराज ही आपली धर्मपत्नी आहे. लक्ष देऊ नाही का, काय म्हणे ते मला संत समजू लागलं, ही आपली धर्मपत्नी म्हणजे बायको आहे. म्हटलं चांगली गोष्ट आहे राजा, विवाह झाला चांगली गोष्ट आहे. ते तेवढ्यावर थांबलं नाही साहेब. मग म्हणे ही गरोदर आहे. काय म्हटलं ते, ही गरोदर आहे. म्हटलं त्याही पेक्षा चांगली गोष्ट आहे. ते तेवढ्यावर थांबलं नाही. मग म्हणे सांगा येईल काय होणार आहे. दादा तेव्हा मला कळालं ही 500 रुपये दक्षिणा नाही, ते सोनोग्राफीचे 500 रुपये. पण मी 12 गावचं पाणी पिलेला महाराज, माझ्या कशाला नादी लागाव. म्हटलं नाही सांगतं तर 500 रुपये उचलून घेतो आणि आपलं नुकसान होतं. मी धाडस केलं बाबा, म्हटलं 100% हिला मुलगा होणार. ते माझ्यापेक्षा पुढचं होतं. ते म्हणे नाही मुलगा झाला तर म्हटलं 101% मुलगी होणार. आता मला सांगा माया हो पुरुष मंडळी, मला जर कळालं असतं कोण्या माय माऊलीला काय होणार तर मी काय आलं 225-250 किलोमीटरहून एवढ्याला मग कीर्तन कथा करत आलो असतो. मला जर कळालं असतं तर शंकरबाबाच्या दरबारात शंकरगडावर बसून एका जाग्यावर बसून धंदा केला असता. या नारळ 200 रुपये पोरग, या नारळ 200 रुपये पोरग, या नारळ 200 रुपये पोरग. हसण्यावर नेऊ नका. चुकीच्या माणसाला आपण संत समजतो आणि त्या संताचं जर काही प्रकरण उघड आलं आणि त्या संतामुळे जर आपली अधोगती झाली तर त्याच नावानं आपलं बोंबलत बसतो. म्हणून संत तपासा. विठाला संत ओळखता आले पाहिजे दादा. कुणाला म्हणायचं संत? ज्यांच्या अंतःकरणातला काम गेला, क्रोध गेला आणि लोभ गेला, त्यांचं नाव आहे संत. काम क्रोध गेले निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली. सज्ज नाव त्या ठिकाणी त्यांना म्हणायचं संत. आपण कुणालाही संत म्हणतो. सांगू तुम्हाला, अरे बाबांना जाऊन आज त्या ठिकाणी 56 वर्ष पूर्ण झाले. भगवान बाबांना जाऊन आजही त्यांची कीर्ती, त्यांचा सुगंध दरवळत आहे. त्याचा कारण आहे त्यांनी जीवनामध्ये त्याग केला. जीवनामध्ये त्याग केला. अंतःकरणातला काम, क्रोध, लोभ, एकमेकांच्या असणारे द्वेष त्या ठिकाणी अंतःकरणामधून काढावे लागते, तेव्हा कुठंतरी संतत्व पदवी प्राप्त होते आणि एवढा मोठा सोहळा होतो. आपलं पुण्यस्मरण सुद्धा घरातले लोक साजरे करत नाही हो. आज भाऊ बाबाचे, मुंडे साहेबाचे त्या ठिकाणी घराघरामध्ये फोटो आहे. असं महाराष्ट्रातलं एक घर दाखवा की त्या घरामध्ये मुंडे साहेबाचा आणि भाऊ बाबाचा फोटो नाही. हीच त्यांची खरी कीर्ती आहे. गेले दिगंबर ईश्वर.
राहिला त्या कीर्ती जगामाजी जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
हो राहिला कीर्ती जगामाजी, राहिला कीर्ती जगामाजी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती. राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगा, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, हो राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती तुका म्हणे का मरणे तिसरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे. तुका म्हणे का मरणे तिसरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक 29 जानेवारी 2021 ते 5 फेब्रुवारी 2021. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.